सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
महाराष्ट्राची संस्कृती व संगीत यांचा संगम साधत प्रभाग क्रमांक 18 मध्ये जेल रोड अमृत गार्डन येथे दिवाळी पहाट पाडवा निमित्त स्वरांजली पहाट पाडवा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक तथा सर्वज्ञ सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष विशाल संगमनेरे यांच्याकडून दिनांक 22 ऑक्टोबर रोजी आज पहाटे 6 वाजता करण्यात आले. मदन केदारे प्रस्तुत स्वरांजली पहाट पाडवा कार्यक्रमात बहुसंख्य महिला व पुरुषांनी हजेरी लावली. प्रसिद्ध गायक मदन केदारे, संजय तायडे, गायिका येना कांबळे, सुरेखा निकम आणि वादक बासरी, ढोलकी, तबला वादक व इतर संगीतांच्या मैफिलींचा समावेश होता. पहाटेच्या आनंदीमुळे वातावरणात भावगीत, भक्तिगीत तसेच मराठी आणि हिंदी भावगीतांना श्रोत्यांनी प्रचंड दाद दिली. या दरम्यान जगी जीवनाचे सार, विठ्ठल आवडी विठ्ठल आवडी, प्रेमभाव, साईराम साईराम सांग कधी कळणार तुला, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, तेरे जैसा यार कहा अशा लोकप्रिय गाण्यांवर उपस्थितांनी ठेका धरला. जेलरोड परिसरातील अनेक ज्येष्ठ नागरिक संघ, महिला संघ तसेच अमृत गार्डन व उद्यानातील अनेक नागरिक महिला या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होत्या. पहिल्याच कार्यक्रमाला प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. सदर कार्यक्रम हा नेहमी यापुढे राबविण्यात येणार असल्याची ग्वाही विशाल संगमनेरे यांनी उपस्थितांना दिली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.